जगाचं राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा पट. इथं प्यादं पण कधी कधी हत्ती होऊन बसतं आणि हत्ती एका क्षणात कापला जातो. आज अमेरिका, भारत, पाकिस्तान या त्रिकोणावर खेळ चालला. अमेरिका म्हणजे महाशक्ती, भारत म्हणजे नवा उदयास येणारा बळकट खेळाडू आणि पाकिस्तान म्हणजे प्यादं. पण शह मिळवण्यासाठी सगळ्यांनी वापरलेलं. सध्या जागतिक राजकारणात काही गोष्टी धक्कादायक घडत आहेत. एकेकाळी भारताचा स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून वावरणारी अमेरिका आता भारतापासून काही प्रमाणात दुरावत असल्याचं चित्र दिसतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर थेट 50% आयात शुल्क लादून व्यापार संबंधामध्ये तणाव निर्माण केला. याचं कारण होतं रशियाकडून भारताची स्वस्त तेलाची आयात. भारतानं रशियाशी मैत्री कायम ठेवली तर अमेरिकेनं थेट पाकिस्तानशी जवळीक साधायला सुरुवात केली. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांनी तर गेल्या 2 महिन्यात 2 वेळा अमेरिका दौरा केला. पण अमेरिकेला पाकिस्तानकडून नेमकं काय हवंय आणि या सगळ्या नवीन राजकीय भूमिकेमागे दडलेला अमेरिकेचा स्वार्थ नेमका काय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, भारतानं इराण, रशिया अशा शत्रू राष्ट्रांकडून तेल स्वस्तात आणलं. अमेरिका म्हणाली असं चालणार नाही, आमचं ऐका नाहीतर व्यापारी हिशोब बंद. आणि झालं काय, ट्रम्पने भारतावर 25% जादा आयात शुल्क बसवलं. आधीच 25% होतं म्हणजे एकूण 50%. याचा अर्थ भारतीय माल अमेरिकेत महागडा पडला. भारतीय कंपन्यांना थेट तोटा झाला. भारत अमेरिका व्यापार संबंध बिघडले. हे झालं बाहेरचं. पण आतून अमेरिका काय करते तर भारताचं स्वतंत्र धोरण आवडलेलं नाही, कारण अमेरिका नेहमी आपल्याला हवी तशी सरकार वळवून घेते. पाकिस्तान म्हणजे अमेरिकेचं ऑन ऑफ रिलेशनशिप. 1950 पासून पाकिस्तान अमेरिकेचं लाडकं का? कारण शीतयुद्धाच्या काळात पाकिस्तान अमेरिकेला सोव्हिएत विरोधी मोहिमेसाठी हवं होतं. अफगाणिस्तान युद्धात अमेरिकेनं पाकिस्तान वापरला, तालिबानवर हल्ले करताना पाकिस्तानला वापरलं, दहशतवादावर खेळताना पण पाकिस्तानला वापरलं. पण नंतर अमेरिकेला कळलं की पाकिस्तान 2 नंबरचं खेळतंय, एकीकडे डॉलर्स घेतो, दुसरीकडे दहशतवाद्यांना आसरा देतोय. तरी मित्रांनो, पाकिस्तानचं महत्त्व संपलेलं नाही, कारण पाकिस्तानकडे भौगोलिक स्थान भारी आहे. चीन, भारत, अफगाणिस्तान, मध्य पूर्व यांच्यामध्ये पाकिस्तानकडे खजिनांचा खजिना आहे. पाकिस्तान चीनचा जवळचा मित्र आहे. आसिम मुनीर जे पाकिस्तानच्या लष्कराचे प्रमुख आहेत, त्यांनी अलीकडेच अमेरिकेला भेट दिली. गेल्या 2 महिन्यात हा त्यांचा दुसरा दौरा होता. त्यांनी अमेरिकेचे सर्वोच्च लष्करी अधिकारी जनरल डॅन can यांची भेट घेतली. या भेटीत दोन्ही देशांनी दहशतवाद विरोधी सहकार्यावर चर्चा केली असं अमेरिकेच्या लष्करानं सांगितलं. पण या भेटीमागं काहीतरी वेगळं शिजत असल्याचा संशय भारत आणि इतर अनेक देशांना. भारतानं असीम मुनीर यांच्यावर जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या हल्ल्याचं नियोजन केल्याचा आरोप केलाय, ज्यामुळे त्यांच्या अमेरिकेच्या भेटीकडे संशयाच्या नजरेनं पाहिलं जातं.
पाकिस्तान सध्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. मात्र या संकटावर मात करण्यासाठी त्यांच्याकडे एक गुप्त शस्त्र आहे, ते म्हणजे त्यांच्या जमिनीखाली दडलेलं मौल्यवान खजिनांचे साठे. पाकिस्तानमध्ये लिथियम, तांबे आणि इतर अनेक दुर्मिळ खजिनांचा मोठा साठा आहे. या खजिनांचा वापर करून पाकिस्तान आपली अर्थव्यवस्था सुधारायचं स्वप्न पाहत आहे. लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी तर याला दुर्मिळ खजिनांचा खजिना असं नाव दिलं. त्यांनी दावा केलाय, या खजिनांमुळे पाकिस्तानचं कर्ज कमी होईल आणि लवकरच ते सर्वात समृद्ध देशांपैकी एक बनतील. अमेरिकेने या खजिनांमध्ये मोठा रस दाखवलाय. बलुचिस्तानमधील रेकोडिक खान प्रकल्प हे त्यातीलच एक उदाहरण आहे, जिथं तांब आणि सोन्याच्या जगातील सर्वात मोठा साठा आहे. पण बलुचिस्तानमधील बंडखोर गटांमुळे हा प्रकल्प अडचणीत आहे. अमेरिकेला आता चीनवर असलेल्या दुर्मिळ खजिनांच्या अवलंबनापासून मुक्ती हवी आहे. सध्या दुर्मिळ खजिनांचा जागतिक पुरवठा मोठ्या प्रमाणात चीनच्या हातात आहे. त्यामुळे अमेरिकेला एक नवीन स्रोत हवा आहे. यासाठी त्यांना पाकिस्तान एक चांगला पर्याय वाटत आहे. या खजिनांचा वापर इलेक्ट्रिक वाहनांपासून ते संरक्षण क्षेत्रापर्यंत अनेक ठिकाणी होतो. त्यामुळे अमेरिकेच्या कंपन्यांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी काही दिवसांपूर्वीच अमेरिका महत्त्वाच्या खजिनांसाठी नवीन क्षेत्रांचा शोध घेत आहे असं विधान केलं होतं. यावरूनच अमेरिकेची पाकिस्तानसोबतच्या वाढत्या मैत्रीमागचं खरं कारण खऱ्या अर्थानं स्पष्ट होतं. अमेरिकेची पाकिस्तानसोबतची जवळीक चीन आणि भारत या दोन्ही देशांसाठी डोकेदुखी ठरू शकते. चीननं पाकिस्तानमध्ये चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरद्वारे अब्जावधी डॉलरची गुंतवणूक केली. त्यामुळे पाकिस्तान एका बाजूला अमेरिकेशी मैत्री वाढवत आहे, तर दुसऱ्या बाजूला चीनलाही नाराज करू इच्छित नाही. या संदर्भात असीम मुनीर यांनी स्पष्ट केलंय, आम्ही एका मित्रासाठी दुसऱ्या मित्राचा बळी देणार नाही. यावरून पाकिस्तानला दोन्ही देशांना एकाच वेळी सांभाळायचं आहे हे दिसतं. पण या सगळ्यात भारतासाठी चिंतेची बाब म्हणजे अमेरिका आणि पाकिस्तानची वाढती लष्करी आणि आर्थिक जवळीक. अमेरिकेनं भारतावर आयात शुल्क लादून व्यापार संबंधांमध्ये तणाव निर्माण केलाय. जर पाकिस्तानसोबत नवीन व्यापार करार केलेत, यामुळे भारताच्या आंतरराष्ट्रीय व्यापारावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर एकूण समीकरण असं आहे, अमेरिकेला पाकिस्तानकडून खनिज, तेल, भूभाग हवाय. पाकिस्तानलाही अमेरिका हवाय, कारण त्यांची तिजोरी सध्या पूर्णपणे रिकामी आहे. पाकिस्तान कंगाल आहे. चीन आधीच पाकिस्तानमध्ये आहे, त्यामुळे अमेरिकेचं घुसणं म्हणजे नवीन संघर्ष. भारताला मात्र नेहमी सावध राहून आपलं स्वतंत्र धोरण बळकट करावं लागेल. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय राजकारण म्हणजे एकदम फिल्मसारखं असतं. आज अमेरिका हसतीये, उद्या त्यांचं हसू गायब होईल. आज पाकिस्तान लाडका आहे, उद्या त्याला दूर सारलं जाईल. पण आपल्या भारत देशाचं धोरण नक्की बरोबर आहे. आपल्या डावात आपण प्यादं नाही तर खेळाचा राजा बनलं पाहिजे. थोडक्यात सांगायचं तर अमेरिकेला पाकिस्तानची मैत्री केवळ दहशतवाद विरोधी मदतीसाठी नाही, तर त्यामागं पाकिस्तानच्या जमिनीखाली दडलेल्या खजिनांचा मोठा स्वार्थ दडलेला आहे. या नव्या समीकरणांमुळे दक्षिण आशियातील राजकारण येणाऱ्या काळात अधिकच गुंतागुंतीचं होण्याची शक्यता आहे. या सगळ्या परिस्थितीत भारत आपली परराष्ट्र नीती कशी ठेवतो हे पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं ठरेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.